नमस्कार मंडळी, मी आरोही तुम्हा सर्वांचं संडे स्पेशल मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पनीर ठेचा क्यूब्स. इंग्रेडिएंट्स बघूयात. तर मी घेतलंय पनीर, ठेच्यासाठी मिरची, लसूण, दाणे, खोबरं, पालक, कोथिंबीर, मीठ आणि तेल. आता मी रेसिपीला सुरुवात करते. सगळ्यात आधी आपण बनवूया ठेचा. ह्याच्यामध्ये घेणार आहोत आपण दाणे आणि थोडीशी पालक आणि कोथिंबीर. तर हे पण आता ठेचा झालाय रेडी. आपण पनीरला ह्याचं कोटिंग करूया. माझा तर कोट करून झाला तर मी फ्राय करायला ठेवते. आता या क्यूब्स ना आपण वरतून तेल लावूया. तर आता हे आपले पनीर ठेचा क्यूब झाले रेडी. हे आपण आता सर्विंगसाठी रेडी करूया. हे झालं आपले पनीर ठेचा क्यूब रेडी. आता मी आता टेस्ट करणार आहे. यम्मी. मला तर पनीर ठेचा क्यूब खूप आवडलं. तुमच्या घरात जर माझ्यासारखी लहान लहान मुलं असतील ना तर तुम्ही पण हे घरी ट्राय करा आणि त्या लहान लहान मुलांना खायला द्या, त्यांना पण हे खूप आवडेल जसं मला आवडलं. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे तुम्हाला कसं वाटलं. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ केव्हा येतात ते तुम्हाला नक्की कळेल. श्री स्वामी समर्थ.